काय चाललंय बनवायचं?
तुकडे राहिलेले चपातीचे.
आता मी भाजून काही हुलगे भाजणार आहे आणि त्याची पावडर करून ठेवणार आहे. म्हणजे त्याचं पिठलं करता येतं किंवा ती पावडरचं आपण छान सूप बनवू शकतो. कॉर्नचे पकोडे करते कारण बाहेर रिमझिम पाऊस पडतोय. सर्दी दे एकमेकींना. <laughs>
Hello everyone. Hello everyone. आज माझी मराठी शाळा होती आणि मी ग्रुप टू ला गेली
वाव, आता तू ग्रुप टू मध्ये गेली.
आणि मी ग्रुप वन मध्ये गेली.
हा, <laughs> तू अजून मराठी शाळेत तुझं ऍडमिशन नाही केलेलं.
आणि आणि आज मला अभ्यास दिलाय.
काय दिले अभ्यास?
हा परत लिहायला.
अ आ ई, हो की नाही? हम्म. तुला आवडतं का मराठी शाळेत जाऊन मराठी शिकायला आवडतं?
नाही आवडत. नेक्स्ट टाइम टीचर बघणार आहे मी अभ्यास केलाय की नाही.
ओ वा, म्हणजे करणं इम्पॉर्टंट आहे हो की नाही? भाषा शिकायला पाहिजे की नाही आपली मातृभाषा?
थंडी थंडी.
तू ताईला पिकअप करायला आलेली का?
हा.
ओ वा. तर बऱ्याचदा विचारलं जातं,
सुंदर दिसते. नाही केवढी तू वीस सुंदर आहे आधी तू.
ठीक आहे, हां, बऱ्याचदा विचारलं जातं तुमच्या घराजवळील परिसर दाखव. तर हा आहे आमच्या घरामागचा परिसर, मागची साईड आहे. इकडे गेल्यानंतर ना मागे मराठी शाळा असते, म्हणजे भरते दर रविवारी. आणि इथे आल्यानंतर इथे बॅकग्राऊंड म्हणजे खेळायला प्लेग्राऊंड आहे मुलांसाठी बॅक साईडला घराच्या. इथे बास्केटबॉलचं कोर्ट आहे इकडे आणि भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत मुलांना खेळण्यासाठी. तर इथून जाऊन लेफ्ट साईडला गेलं की आमचं घर येतं. तर चला दाखवतो. <laughs>
I'm dirty.
Be careful. इथूनच आम्हाला मागे जवळ एअरपोर्ट असल्यामुळे सतत विमानांचा आवाज येतो. तर बाहेर बॅकयार्डमध्ये असेल किंवा घराच्या बाहेर असलो की सतत आवाज येत राहतो. त्यामुळं तुम्हाला बऱ्याचदा जेव्हा मी बाहेर असते ब्लॉग बनवते तेव्हा आवाज येत असेल. तर इकडून राईट साईडला गेल्यावरती आहे सुपर मार्केट.
त्याच्यात मॉन्स्टर आहे का?
पाय मुरगळला ना? हळूच ना, मी सांगितलं होतं की नाही श्रीमा पळू नको.
तुला कसं दिसलं?
हां, तर हे बघा इकडे गेला की हे मागच्या साईडला सुपर मार्केट आहे, मेडिकल आणि सगळ्या गोष्टी आम्हाला मिळतात. तर आलेलो आहोत आम्ही आमच्या स्ट्रीटमध्ये, म्हणजे आमच्या घराजवळ. ह्या अशा प्रकारच्या टाक्या आहेत आमचा कचरा टाकण्यासाठी. जे घरातला कचरा निघतो रेस्ट ऑफ ऑल, तो इथे आम्ही अशा प्रकारे ह्या टाक्यांमध्ये टाकतो.
मम्मा, आणि अजून आपल्या डब्यासाठी ते बनवते ना काय?
येस, हां, ते आहे ऑलरेडी.
दीदी, तू जेवण खाल्लं का? फिनिश केलं का?
की थोडाच टाइम दिला असते दोन मिनिट.
<laughs>
ब्रेड कसं शोधवायचं? आता घरी गेलो की मला
हे आहे मग आमच्या घराचं गराज. तर तुम्ही आहे ना, हे खूप मोठं गराज आहे, ह्यात कार पण लावू शकता, आतमध्ये पार्क करू शकता किंवा मग तुमचं स्टोरेज म्हणून यूज करू शकता. परंतु हे जेव्हा गराज कार लावायची असते तेव्हा शटर लावावं लागतं आणि आम्हाला खूप सारी दोन्ही साईडला पार्किंग आहे, त्यामुळं गराज आम्ही वापरत म्हणजे की कारसाठी नाही त्याचा यूज करत, त्यामुळे ह्याचं डोर छोटं आहे. नाहीतर इथे एक पार्किंग आहे आम्हाला आणि आमच्या दारासमोर आहे, त्यामुळे जास्त गरज पडत नाही आणि त्यामुळं आम्ही ते दाराचं काम करून नाही घेतलेलं. खूप साऱ्या मधुमाशा यायला लागलेल्या आहेत. ही जी वेल आहे ही कट करायची आहे आणि याला जेव्हा अशा प्रकारे फुलं लागतात तेव्हा खूप साऱ्या माश्या यायला लागतात, तर कट करून घेणं गरजेचं आहे आता. अँड येस, पोहोचलेलो आहोत घरी आम्ही. हे आहे आमचं फ्रंट यार्ड.
डॅडी, डॅडी.
या चला.
काय चाललंय बनवायचं?
तुकडे राहिलेले चपातीचे.
चुरा.
चुरा.
हम्म, मस्त दाणे वगैरे घातले.
हम्म.
गरमागरम कालच्या दोन तीन पोळ्या शिल्लक होत्या, त्यांचा चिवडा बनवलाय.
विष्णूची गाडी आहे. मला सिगरेटमध्ये
The next morning.
सुप्रभात मंडळी, कसे आहात सगळे? सकाळची सुरुवात झालेली आहे. आज आहे सोमवार आणि सुरुवात झाली आहे सकाळच्या कामांना आवरण्याला, कारण की पटापट आवरून मुलींना रेडी करायचं, स्कूलमध्ये ड्रॉप करायचं, त्याची घाई चालू झालेली आहे. तर मी भरभर काम आटपून घेते, त्यानंतर ना तुम्हाला भेटते.
Island. Yeah. And water bottle for me and Mom. Didi, why you not finish your uh, your school? No. No, Didi, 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 Marathi शाळा शांत बस.
सगळ्यांचं आवरून झाले, आता पटकन कॉफी पिते आणि मग जायची तयारी करते. साडेसात झालेले आहेत, तर आम्ही आठ वाजता निघतो, अजून अर्धा तास आहे. तोपर्यंत बाकीचे यांचे केस वगैरे विंचरायचे बाकी आहेत.
In the air.
दोघींनी आज न्यू ड्रेस घातलाय, Mamma पप्पाने आणलेले.
Not ever a chance.
आणि शिमुला पर्पल वाला बो वाला घातले नको म्हणले, मग तो blue Flowers वाला नको म्हणले, दीदी सारखं घालत Yellow.
K L Rahul and uh, Mohammad Siraj having a little look at that. Look at the way he's, uh, ball hasn't bounced right. So the way he's rolled his wrist over.
दीदीसारखं dress घातला. तिसरी टाइम चेंज करायचे clothes.
So Mohammad Siraj thought that the deep square leg fielder Rahul uh, could have stopped it.
Same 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 same.
Bye bye.
Bye bye daddy, bye.
Bye, काळजी घे मावशी.
काळजी घ्या. चला, let's go.
I दोन्ही साईडनी दुखते, इथे दुखते आणि हे बंद झाले पण आता हे दुखायला लागलं.
Bye.
तुम्ही सेवन ओ क्लॉकला येणार?
होय, सेवन ओ क्लॉकला येणार मी.
मी सगळे सॉक्स सॉफ्ट घातले आज.
चला. मुलींना आता स्कूलमध्ये ड्रॉप केलं आणि घराच्या दिशेने चाललेली आहे. तर घरी जाऊन पुन्हा नाश्ता वगैरे आटपून मग लागायचं कामाला. सकाळ सकाळी इतकं छान वाटतं फिरताना बाहेर. जोपर्यंत घरातून बाहेर पडत नाही तोपर्यंत थंडी वाजते आणि एकदा बाहेर पडलं की मस्त वाटतं एकदम, हवेची एकदम सवय झाली की. तर आता मी बनवत आहे गरमागरम उपीट माझ्यासाठी आणि आईंसाठी. बाकीच्यांचं तर नाश्ता करून ते सगळे गेलेत, आता फक्त आमच्या दोघींचा नाश्ता बाकी आहे. मस्त असं गरमागरम उपीट बनवते आणि दोघी मस्त नाश्ता करतो आता.
A few moments later.
दुपारचं जेवण बनवायला लागले आणि आज मी हे इंडियन स्टोअरमधून हुलग्याचं पाकिट आणलेलं आहे. आमच्याकडे याला हुलगे असं म्हटलं जातं, परंतु काही काही भागांमध्ये कुळीथ म्हटलं जातं. तर याचं आता मी भाजून काही हुलगे भाजणार आहे आणि त्याची पावडर करून ठेवणार आहे. म्हणजे त्याचं पिठलं करता येतं किंवा ती पावडरचं आपण छान सूप बनवू शकतो. थंडीला सुरुवात झाली आणि थंडीमध्ये हुलगे कुळीथ असतं, हे गरम असतं आणि ते फार चांगलं असतं आपल्या हेल्थसाठी. याची मोड आणून उसळ पण खूप छान होते, टेस्टी होते. तर मी थोडेसे भिजत घालणार आहे, म्हणजे की याची छान मोड येऊन उसळ होईल, ती टिफिनला वगैरे यांना देता येईल. आणि थोडेसे भाजून मी आज दुपारी लंचमध्ये याचं पिठलं करणार आहे आणि थोडीशी पावडर ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं आपण छान सूप बनवू शकतो आणि त्या सूप जो बनवलं जातं त्याला माडगं असं म्हटलं जातं. तर पहिल्या काळी आहे ना थंडीला सुरुवात झाली की हुलग्याचं माडगं करून प्यायचं, गरम गरम खूप टेस्टी लागतं. आणि माडग्यामध्ये थोडंसं गूळ, थोडंसं मीठ वगैरे घालून पातळ सूप केलं जायचं. खूप टेस्टी हेल्दी असतं हे, त्यामुळे मी हे पॅकेट आणलेलं आहे. आता चला हे भाजते छान आणि याची पावडर करून घेते आणि थोडेसे भिजत घालते. तर तुम्ही पण आता थंडीला सुरुवात झाली तर याचा वापर करा जास्तीत जास्त, फार हेल्दी आहे, प्रोटीनयुक्त आहे. तर चला मी माझे हे हुलगे भाजून घेते, थोडेसे भिजत घालते. अर्धा किलोचं पॅकेट आहे हे, आपण आपल्याला जेवढं हवं त्यानुसार आणू शकतो. मी अर्धा किलोचंच आणलेलं आहे ताजं ताजं आपलं. तुमच्याकडे काय म्हटलं जातं कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कुळीथ म्हणता की हुलगे म्हणता? कुळथाचं पिठलं म्हणतो ना आपण, तर ते छान लागतं. हे आता मी एवढे भिजत घालते उसळीसाठी. ह्याचा रस्सा पण खूप छान होतो रस्सा केल्यानंतर ना मस्त असा. हे बघा इथे मी छान असं हे बारीक एकदम दळून घेतलेलं आहे कोळीत आणि याला चाळायची गरज नाही, कारण की छान बारीक झाले. थोडंसं रवाळ लागतं पिठलं करताना कुळथाचं, तर आहे त्याप्रमाणे. आणि सूप करताना पण आपण जरासं रवाळच ठेवतो, एकदमच फाईन पेस्ट नाही करायची पावडर. तर आता मी छान कांदा कापून घेते, हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेते आणि बनवूया मग कुळथाचं पिठलं. लोखंडाच्या कढईत बनवणार आहे. लोखंडाच्या कढईत आपण कुठलीही भाजी केली ना फार टेस्टी लागते. तर मी त्या दिवशी आचारी भेंडी केली होती, तर इतकी छान झाली की आज शरूच्या बाबाने मला पुन्हा सांगितलंय की भेंडी बनव. तर त्यात खायची एक मजाच वेगळी आहे. फक्त एवढंच की भाज्या लगेचच आपल्याला काढून घ्याव्या लागतात झाल्यानंतर ना. हा माझा सुई दोऱ्याचा बॉक्स आणि या पॅन्ट्स ज्या मला आज करायच्या आहे यांची हा शिलाई. तर आता ह्या शिलाई करते खालून, हाईट कमी करायची आहे. काल आणलेल्या ह्या एच एन एममधल्या पॅन्ट आहेत, तर यांना मी मस्त हा शिलाई करून देते आणि मग इस्त्री करते.
One hour later.
लागलं नाही मला. कसं पडली ना होती ना तू असं पायावर? नाही, खरं सांग, खोटं नको बोलू. नाही, नाही, खरं नाही पडली, असं नाही पडली मी, पण असं असं पडली परत. मग सांगायचं का मी मी नाही पडली.
<laughs> ओय ग बाई, किती ते प्रेम शाळेतून आल्या आल्या. सर्दी दे एकमेकींना. <laughs> सर्दी दे सर्दी. शिमा शिमू सर्दी वाटते सगळ्यांना. हे घे, नोज पुसाय तुला. तर आता आले मी स्कूलमधून घेऊन मुलींना, साडेतीन वाजले आणि बाहेर पाऊस चालू आहे मुसळधार. हे बघा, ओलचिंब झाले, बारीक बारीक पाऊस चालू आहे. आणि हे श्रीमूचा पोंचू रेनकोटवरती.
पंचूत नाही माझा रेनकोट आहे.
<laughs> मग काय, Okay raincoat. <laughs> तर आता मी गरम गरम मस्त आल्याचा चहा बनवतीये, डोकं भिजल्यामुळे.
चहा खाते मी, चहा खाते.
दे बाळा. श्रीमा, आजी पण उठलेल्या आहेत, तर आजीसाठी आणि माझ्यासाठी चहा बनवते.
आमच्यासाठी पण बरोबर डीप कर.
तुमच्यासाठी नाही चहा, ना ब्रेड ना चहा. संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये इथे मस्त कॉर्नचे पकोडे करते, कारण बाहेर रिमझिम पाऊस पडतोय. संध्याकाळी यांच्यासाठी मी ओट आणि पालक याची पेस्ट करून घेतलेली आहे, याचे चिले करणार आहे. आणि इकडे थोडीशी पालकाची प्युरी केली, यामध्ये उकडलेला बटाटा घालून याचे पराठे करायचे मुलींसाठी. तर आता आधी याच्यापासून सुरुवात करणार. हे तळणारे पकोडे म्हणजे शर्वरी आणि शिमी खातील. आणि मग हे ऑफिसमधून आल्यानंतर ना यांच्यासाठी ओट्सचे आणि पालकाचे चिले करणार, त्याच्यासोबत मस्त टोमॅटोची चटणी बनवणार आहे. तर चला लागते कामाला. कसं झालंय? <laughs>
सगळं छान झालं एकदम.
सगळं छान झालं का? हे संपलं, जेवा.
हम्म. घरातले टोमॅटो आहेत ते आपले.
हां.
हम्म.